आम्ही आता फुल बाबू बघायला जातोय. हा मम्मीच्या आमच्या आमच्या बाबू बघायला जातोय. हा तुला आता काय दाखवू आपण? बाय.
फायनली आम्ही इकडे पोचलेलो आहोत, मी आणि Advait, Desai Virar maternity nursing home. आणि आता आम्ही चाललेलो आहे पौर्णिमाला बघायला.
बघायला
चलो अद्वैत, कुठून जायचं? कुठून जायचं अद्वैत? अद्वैत मला घेऊन चाललेला आहे. गेला गेला अद्वैत गेला. कुठे जायचं अद्वैत? तर आपण बघूया जाऊन आता पौर्णिमा आणि बाबू काय करतायत ते.
अरे फुल ना तू
अद्वैतला फूल पाहिजे होतं. अद्वैतचं फूल कुठे गेलं? अद्वैतला फूल, हां, अद्वैतने काल इथून एक फूल घेतलं होतं, तर आज पण त्याला तिथलं फूल पाहिजे.
चला आता दुसरी
अद्वैतला मी फूल देतो,
हे फुल नको, दुसरं घाललं ते आता तोडलं.
हे धर. हां चला, अद्वैतने फूल घेतलेलं आहे छान छान.
तुला फुल करायचं घातला.
हां, आणि अद्वैत चालला आता बाबूला बघायला. ओके चला, आज कुठे नेतोय बघूया आपल्याला.
चला
कुठे जायचं अद्वैत?
शिडी, हे बघ आमची शिडी केवढी मोठी आहे ना, तिथे पण शिडी आहे.
तिकडे पण शिडी आहे.
हा
चला, हॉस्पिटल काल बघितलं तर पाठ झालेलं आहे.
दाखवू आम्ही शिडी तिथे. अशी शिडी आमची आहे बघा केवढी आहे. आणि इथे बसायला आहे
हां, इथे बसायला आहे. ओके,
आणि आता पुढे जायचं आपल्याला पुढे.
कुठे जायचं?
आणि इथे पण तयार आहे सगळ्या शिडी. आणि आता आमचं आमचं देव देव ठेवलंय तिथे.
हां,
हा आणि आता मी नाही दाखवतोय,
कुठे जायचं? कुठे जायचं?
आता दाखवतोय ना, दाखवतोय
काय दाखवतोय?
काहीतरी दाखवणार आहे मी.
काय दाखवणार आहे?
अरे
काय दाखवणार आहे?
आता दाखवतो नाही. चला इथे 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 मम्मी मामा आहे, मामा आहे, मामा.
कुठे काय आहे तिकडे?
चला आलो बाबा तिथे.
हे बघा, बी परी झोपलेली आहे इकडे. झोपली का जागी? काय करते? हो हो हो.
आवाजाने
आणि हे
खाली झोपायला
फायनली डिलिव्हरी झाली, मुलगी झाली, मुलगी झाली हो.
हम्म. आणि हा मुलगा.
हॅपी
फॅमिली कम्प्लीट.
फॅमिली कंप्लीट झाली आमची.
आमची फॅमिली झाली आणि मी हॅपी आहे आणि मम्मी पण हॅपी आहे.
The next day.
मी बेबीला आण बेबी हॉस्पिटलमध्ये मी बेबीला आणायला जातोय, कारण आम्ही तयारी करतोय आणि आणि आम्ही रेस्टॉरंट करतोय आणि बेबीचं हेडफोन करणार आहे.
ची तयारी करतोय आम्ही, डेकोरेशन करतोय, welcome decoration, welcome कर
हॅलो काय जाते रिपोर्ट मम्माला आणि माझ्या बेबी गर्लला हॉस्पिटलमध्ये आणायला जातोय.
आणायला हॉस्पिटलला जाणार आहोत. त्यांच्यासाठी आम्ही काय केलंय,
आता तुम्ही समता इथले काय केलं हे बघा, केवळ सुंदर सजवलंय आम्ही.
डेकोरेशन केलेलं आहे बघा.
आम्ही केवढे सजवले, फुल बिल सजवले, हे सजवले, उषा फुल बिल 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 माझ्या बेबीचं नाव दिलंय.
हां, इकडे बघा त्याचं. चला बाय बाय, आम्ही भेटू नंतर मग.
बाबा भेटू आम्ही.
कुठे चाललेलं का?
मम्माला मम्माला इथे आणायला
ओके, कोण कोण चाललंय?
पप्पा आणि मी, आम्ही सोबत आहे.
ओके चलो, बरोबरच आहे.
हा,
हां
आणि शेवटी आई पण आले आमच्या सोबत.
ओके, चलो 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 जल्दी चलो.
बाय बाय बाय. तर आता मी काय पुढे दाखवत आणि
हम्म, चल उतर खाली. अद्वैत चाललेला आहे मम्मीला आणि बेबीला आणायला ना,
हा आमच्या बाबूला बेबी
बेबी गर्लला.
हा
किती एक्सायटेड बघितलं का अद्वैत? खूप एक्सायटेड आहे अद्वैत.
आता दिवस मला आठवण आली होती, पण आम्हाला किती दिवस आठवण येत होती मला मम्मा ती उद्या आतली उद्या सकाळी आठवण येत होती.
कुणाची? हां
आता दिवस आठवण नाही येणार, कारण ती घरी येणार ना म्हणून.
हां, चल खोल. अद्वैत हुशार आहे आमचा, दरवाजा पण गेट ओपन करतो आणि गेट बंद पण करतो.
माझे पप्पा आता बर्फी वाटतायत. हम्म, जा.
काय तर बसते
आम्हाला गर्ल झाले ना तिकडे.
बाप्पा आमचे, बाप्पा इथे बघा आमच्या कॅमेऱ्यात आमचे बाबू आहे आणि बाप्पा गप्पी येतोय.
व्हिडिओ काढ म्हणतोय पप्पा बर्फी वाटतोय तर.
आमच्या बाबूच्या
बाबूला सांगायची ना मिठाई वाट म्हणून.
नाही,
मग
तो छोटा आहे ना.
तो तो स्वतः आहे,
बाबूची मिठाई आहे की नाही? मग तू वाटलं पाहिजे, तू भाऊ आहेस ना तिचा.
तेरा भाऊ आहे पण
आणि ती बोलली की नाही तुला दादा म्हणून?
<laughs>
आवाज मारला तिने.
नाही ती झोपले.
विचारा पहिला. अद्वैत बर्फी वाटतोय.
आणि आमची बेबी गर्ल आलेली आहे.
आमची बेबी काय आले.
हम्म.
दादा कुठे गेले?
दे त्यांची पण, त्यांची पण दे ना.
घे, घेऊन काढून ठेव, काढून ठेव.
<laughs> थांब थांब थांब, मी बघते. हा, बर्फी वाटतोय माझा लेक.
ठीक आहे.
हा.
थोडीशी
आजूला भरवा, आजूला भरवा, बेबीला भरवा, बेबीला भरवा, म्हणजे बेबीला भरवा, बाबूला म्हणजे भरवा, बाबूला भरवा.
हा, तू पण खा. सगळ्यात मोठे thanks पौर्णिमाला.
फायनली आम्ही निघालोय.
डिशा दिला. हा, डिशा आम्ही निघतो आता. मिठाई आहे, तिकडे पेढा आहे.
इथे इकडे पेढा आहे आणि इकडे बर्फी आहे.
मला स्वीटची अलर्जी आहे.
अरे घे, हे घे पौर्णिमा.
ठीक आहे. ये मग.
ओले बाबू, ओले बाबू.
बाबूला घेऊन आणि मला बाबू खूप आवडतो. आणि घरी झाला खूप भेटली.
आता आपण कुठे चाललोय? काय करते बच्ची माझी? बच्ची झोपले,
काय करते बाबू?
झोपले ती.
आणि जातो मोबाईल मोबाईल आता आला.
फायनली अद्वैत आणि अ, पौर्णिमा, आई सगळेजण चाललेले आहेत. मी पण आहे. ट्विंग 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 ट्विंग.
बापरे, आता पायऱ्या चढताना पाय पाय लावाय.
झूमच आहे.
तुम्ही या पहिला.
पायऱ्या सोपा नाही. जा वरती तुम्ही, तुम्ही जा.
Five X.
Finally आम्ही आलेलो आहोत घरी.
आम्ही बेबीला घेऊन आलो. चला आता जाऊया. बघू किती सजवले.
वाव, खूप छान रे. आता दरवाजा लाव. वाव यार, मस्तच केले रे डेकोरेशन. वाव वाव,
हे बघा किती सुंदर आहे.
मस्तच. वाव,
आणि याच्यात थोड
welcome.
एकदम बेबी
खूप मस्त हा? आवडलं.
मला पण आवडलं.
तर फायनली आम्ही घरी आलेलो आहोत.
आणि मी
हा, आणि आम्ही घरी आलेलो आहोत. अद्वैत पण खुश आहे, आहे ना, कारण त्याला दीदी आलेली आहे. आणि आमची दीदी बघा काय करते,
खाते.
कशी शांत बसले.
शांत उठले आणि खाते. बघा ॲनिमल आणले, रबर आणले बाप्पाने.
हं. तर भावली आमची बसले, टकामका बघते, पिक्चरला जाते.
ते आणि शी करते, शूत करते
हा बघा बघा बघा.
नुसते आणि नुसती ती झोपते दूध पिऊन.
तर फायनली मी घरी आलेली आहे आणि अद्वैतला आज एरोप्लेन आणले त्याच्या पप्पाने. दाखव एरोप्लेन कसं आहे.
दाखवतो दाखवतो दाखवतो.
तर खूप खुश आहे तो. तर अद्वैतचं एरोप्लेन बघा, दाखव.
हो का?
हे बघा, अद्वैतला घेतलं एरोप्लेन. बाबू तुला पाहिजे? बाबूला पाहिजे काय? बाबू तुला पाहिजे? बाबू शांत बसलेली आमची.